लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मी मंदिरात गेलेली असते आणि तिला तिथे गुरुजी भेटतात. गुरुजी म्हणतात की मी भावनाची पत्रिका पाहिली आहे आणि लवकरच तिच्या पत्रिकेमध्ये एक चांगला लग्नाचा योग आहे आणि मी एक स्थळसुद्धा काढलेलं आहे आणि मुलगासुद्धा खूप चांगला आहे. त्यानंतर लक्ष्मी खूप खुश होते आणि काहीही त्याची पत्रिका न बघता ती घरी निघून जाते. ती भावनाला म्हणते की गुरुजी म्हणत होते की त्यांनी तुझ्यासाठी एक स्थळ काढलेलं आहे. त्यावेळेस भावना म्हणते की आई, माझी लग्न करण्याची आता अजिबात इच्छा नाही आहे. परंतु ती थोडीशी दुःखी होते आणि मिस्टर गाडे पाटलांना फोन लावते. सिद्धू विचारतो की तुमचा आवाज थोडासा नर्वस येतो आहे. त्यानंतर भावना म्हणते की अहो, माझ्यासुद्धा घरी माझ्या लग्नासाठी एक स्थळ आलेलं आहे आणि मला लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही आहे, तुम्ही मला मदत कराल का? पण सिद्धूला हे माहीत नसतं की गुरुजींनी सिद्धूचं स्थळ भावनासाठी पाठवलेलं असतं आणि भावनाच्या आईने लक्ष्मीने सुद्धा त्या मुलाची पत्रिका आणि काहीच वाचलेलं नसतं. काय आता भावना लग्नाला तयार होणार का आणि तिच्यासाठी पाहायला मुलगा म्हणून सिद्धूच घरी येणार का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे.